आज आपण इथं कॉर्न रायता बनवलेला आहे. चवीला मस्त एकदम छान होतं. जर असं वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला हा रायता नक्की आवडणार. मला स्वतःला वेगवेगळे रायते, थालीपीठं, पराठे आणि भाताचे प्रकार करायला खूप आवडतात. धिरड्यांचे प्रकार खूप करायला आवडतात आणि त्यामध्ये मी वेगवेगळे इनोव्हेशन्स करत असते. माझी कोणतीही रेसिपी फॉलो करताना त्यामध्ये दिलेल्या मेजरमेंट आणि टिप्स जर फॉलो केल्या तर मूळ पदार्थाची चव काय आहे हे तुम्हाला कळेल आणि नेक्स्ट टाइम तुम्हाला करताना जो बदल पाहिजे असेल तो तुम्ही बदल करू शकता. इथं मी 2 ताजे sweetcorn कणीस घेतलेले आहेत. कणीस घेताना थोडेसे दुधाळ घ्यायचे, त्याचा स्वाद रायत्यामध्ये खूप छान येतो. इथं मी एकूण 2 कणीस घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा कणीसाचे दाणे काढून घेतलेले आहेत आणि 1.5 कणीस मी इथं किसून घेतलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची टीप, किसताना किसणीवर अगदी घासून किसायचं नाही, नाहीतर कणसाच्या बिरमुटाच्या शेजारची जी साल असते ना ती तोंडामध्ये रायत्यामध्ये यायला लागते, त्यामुळे ते खाताना चांगलं वाटत नाही. अर्धा कणसाचे दाणे गॅसवर दाखवल्याप्रमाणे शिजवून घेत आहे. इकडे कढईमध्ये मी अर्धा टीस्पून तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये हा किस आपल्याला सगळा घालायचा आहे आणि एकसारखा परतत राहायचा आहे. इथून बाजूला कुठं जायचं नाही. जर खालच्या बाजूला हा किस जर लागला तर त्याची करपट चव रायत्यामध्ये येऊ शकते, म्हणून किस आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे आणि हा किस परतत एकसारखा घट्ट गोळा तयार करायचा आहे. याला मधून मधून झाकण ठेवून वाफवलं तरी सुद्धा चालेल. झाकण ठेवल्यामुळे कणसाचा किस चांगला वाफवून निघेल. असा किस तयार करून केलेला रायता दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो, त्यामुळे रायता खाताना कॉर्नची व्यवस्थित चव येते. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे गोळा होईपर्यंत कणसाचा किस आपल्याला परतायचा आहे आणि नंतर तो ताटामध्ये चमच्याने पसरून थंड करायचा आहे. हा किस थंड होईपर्यंत आपण इथं दही बनवून घेऊया. हे साधं गोड ताजं दही आहे. नेहमी शक्यतो रायत्यासाठी जे दही वापरणार आहे ते फुल फॅटच्या दुधापासून बनवलेलं असावं, त्यामुळे रायत्याला एक क्रीमी टेक्स्चर येते आणि रायता चवीला सुद्धा खूप छान लागतो. हे साधं घरातलं रोजचं दही आहे, जे मी साय काढून रोज लावते तसं लावलेलं आहे. इथं 1 कप दही घेतलेलं आहे आणि ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. रायत्याचं दही घेताना नेहमी गाळून घ्यायचं, त्यामुळे रायता प्लेन आणि गुळगुळीत तयार होतो. इथं मी 1 कप दही व्यवस्थित गाळून घेतलेलं आहे आणि आता दह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. साधा मीठ, जिरा पावडर, काळं मीठ, चाट मसाला आणि हिरवी मिरची. सगळे मेजरमेंट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. सगळे मसाले दह्यामध्ये घालायचं आणि दही व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
हे रायता चवीला खूप मस्त लागतंय, एकदा नक्की करून बघा. आता जो ताटामध्ये पसरलेला कणसाचा किस होता तो थंड झालेला आहे आणि तो हाताने जरासा आता सोडवून घ्यायचा स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. आणि जे उकडलेले कणसाचे दाणे होते ते सुद्धा पाणी गाळून त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि सगळं आपण हे दह्यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. उकडलेल्या कणसाच्या दाण्यांना अजिबात पाणी असता कामा नये, नाहीतर आपल्या रायत्याचं dahi हे पातळ होईल. चवीसाठी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पुदिना जर आवडत असेल तर 2 ते 3 पानं फक्त चुरून आपल्याला त्यामध्ये घालायची आहे. यामध्ये कणसाचा किस हा मुळातच गोड असल्यामुळं यामध्ये या रायत्याला पिठी साखर घालायची नाही. आणि इथं एकदम मस्त चवीचा स्वीट कॉर्न रायता तयार झालेला आहे. मिरची पावडर मी वरून घातलेली आहे कारण दह्याचा रंग पूर्ण बदलू शकेल म्हणून. वरून मिरची पावडर आणि थोडीशी जिऱ्याची पावडर, थोडासा चाट मसाला घातला, थोडीशी कोथिंबीर घातली की हा रायता आपला मस्त तयार आहे. एकदा नक्की करून बघा. इथं माझी स्वीटकॉर्न रायत्याची रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका युनिक आणि हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.